Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी निलेश. नववर्षाला निरोप देण्यासाठी तरुणाई आता सज्ज झाली आहे. आज एकतीस डिसेंबर आहे. तरुणाई मोठ्या प्रमाणे रस्त्यावर उतरत आहे, पार्टी विविध सेलिब्रेशन करत आहे. आत्ता आपण अहमदनगर शहरातील बसस्थानक परिसरामध्ये आहो. आत्ता आपण पाहू शकतो की नववर्षानिमित्त जी तरुणाई बाहेर पडत आहे, जी धिंगाणा घालत आहे, मदपी तळीराम आहे, अशांवर कारवाई केली जात आहे. कोतवाली पोलीस ठाण्याच्या वतीने कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक हे स्वतः आता रस्त्यावर उतरले आहे. आज एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर तरुण वर्ग हा मोठ्या प्रमाणात बाहेर पडत असतो. या ठिकाणी पाहू शकतो की पोलीस प्रशासनाचा मोठा फौजफाटा या ठिकाणी दाखल झालेला आहे. मदपी आहे, तसेच त्यांच्यावर कारवाई केली जात आहे. जे तरुण हुल्लडबाजी करत आहे अशांवर कारवाई केली जात आहे. नाकेबंदी सुरू आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस चोख बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. वाहनांची या ठिकाणी कसून अशी तपासणी केली जात आहे. कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक चंद्रशेखर यादव आपल्यासोबत आहे. सर, एकतीस डिसेंबर आहे, तरुणाई मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरती, हुल्लडबाजी पण करतात, अशांवर काय नेमकं कारवाई केली जात आहे?
जे लोक महत्त्वाचा विषय की दारू पिऊन वाहन चालवणे हे खूप गंभीर विषय आहे की जेणेकरून स्वतःच्या जीविताला धोका होतो आणि दुसऱ्याच्या जीविताला धोका होतो, अपघात करतात. तर त्यांच्यावर आम्ही जवळपास गेल्या एक तासामध्ये चार कारवाई केल्या की जे दारू पिऊन वाहनं चालवत आहेत, त्यासोबतच ट्रिपल सीट आहे की जे फास्ट ड्रायव्हिंग करणार आहेत असे लोक काय पकडलेले आहेत, त्यांच्यावर कारवाई सुरू आहे.
सर, आतापर्यंत किती जणांवर कारवाई केली आणि कशा प्रकारे ही कारवाई सुरू आहे?
मागील तीन दिवसापासून ही कारवाई सुरू आहे. त्या कारवाईमध्ये आपण रात्रीच्या वेळी विनाकारण फिरणे, दंगामस्ती करणे, एकाच वाहनावर ट्रिपल सीट चौपल सीट फिरणे आणि माळीवाडा बस स्टँड असेल, पुणे बस स्टँड असेल, रेल्वे स्टेशन किंवा अजून चांगल्या ठिकाणी नागरिकांना त्रास होईल अशा पद्धतीनं धांगडधिंगा करणे, मस्ती करणे, अशा जवळपास एक तेरा चौदा लोकांवर आपण कारवाई केलेली आहे.
तळीराम मोठ्या प्रमाणात बाहेर पडतात एकतीस डिसेंबर म्हणल्यानंतर, हुल्लडबाजी करतात, यांच्यावर नेमकं काय कारवाई केली जाते पोलीस प्रशासनाच्या वतीने?
दारू पिऊन वाहन चालवणे हा गंभीर गुन्हा आहे. त्याच्यामध्ये दहा हजार रुपयाचा दंड आहे. वाहन चालवून दारू पिऊन वाहन चालवत असेल तर त्याची आपण वैद्यकीय तपासणी करतो आणि त्याच्यावर गुन्हा दाखल होतो. त्याच्यामध्ये कोर्टात जावं लागतं आणि त्याला दहा हजार रुपयाचा दंड आहे. ती कारवाई मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि आज त्या कारवाईला आणखीन गती दिलेली आहे.
निश्चितच आपण पाहू शकतो की एकतीस डिसेंबरची ही रात्र आहे. या रात्रीच्या दरम्यान तुम्ही जर हुल्लडबाजी करत असता, जे तळीराम आहे, जे मदप्राशन करत आहे, अशांना आता कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. कोतवाली पोलीस ठाण्याच्या वतीने जे कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक आहे त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी बसस्थानक परिसरामध्ये जो चौक आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नाकाबंदी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख असा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो की वाहनांची या ठिकाणी कसून अशी तपासणी केली जात आहे. जे नियम मोडत आहे, जे नियम धाब्यावर धरत आहे, अशा तरुणांवर, अशा व्यक्तींवर या ठिकाणी कारवाई केली जात आहे. या ठिकाणी ट्रॅव्हल्स असन, दुचाकी स्वार असतील, चारचाकी वाहन असन, यांच्यावर ही कारवाई सुरू आहे.
अ, त्यामुळे जर तुम्ही घराच्या बाहेर पडत असताना एकतीस डिसेंबरच्या रात्री तर आता सावधान, मोठ्या प्रमाणे तुम्हाला या ठिकाणी पोलीस रस्त्यावर उतरून आता कारवाई करत आहे आणि तुम्हाला देखील या कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. nagar news 24 साठी निलेश आगरकर, अहमदनगर.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
nagar news 24 ला सबस्क्राईब करा.